हॅलो, I hope तुम्ही सगळे खूप छान मस्त मजेत असाल. मी निघाले होते ऑफिसला आणि सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा.
ऑफिसच्या खाली पोहोचली आहे. आज खूप कमी इकडे लोक दिसत आहेत, कारण बऱ्याच जणांना सुट्ट्या आहेत. नवीन वर्षात म्हटलं कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आपण जरा बोलूया. आता पोहोचेन मी पाच मिनिटात ऑफिसमध्ये. आज काय काय सेलिब्रेशन्स आहेत मी तुमच्याबरोबर शेअर करते. Stay tune. खूप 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 शांत वाटतंय, एवढं शांत कधीच नसतं इथे.
आज मी मोबाईल घेऊन डायरेक्ट ब्लॉग शूट करायला सुरुवात केली, कारण आज पहिला दिवस आहे आणि आज काही करून मला ब्लॉग बनवायचा होता, कारण ऑफिसमध्ये पण सेलिब्रेशन असतं आणि ते सगळं मला तुमच्या सर्वांबरोबर शेअर करायचं होतं. इथे मी फायनली ऑफिसमध्ये पोहोचली. सध्या वर्कलोड जास्त आहे, पण तरी ठीक आहे, सेलिब्रेशन तो बनता है.
Happy birthday dear Neha, happy birthday to you.
ले बाबा.
अरे इधर आ जाओ, कोई इधर खाली है बीच में.
सबको.
अरे हाँ.
एक ग्रुप फोटो निकालो फिर बाद में.
अरे हाँ भाई हाँ.
वो अलग कौन सा है ना, दो एक साथ था, वो अलग अलग है ना सब्जी है ना?
ठीक है.
रणजीत?
इसमें क्या है?
आपके ऐसे खाना ठंडा हुआ है.
Thank you so much. भाई तेरा जैन कैसा है? बेचारी को वैरायटी कम है ना. आपको अच्छा लगा? इनका तो फेवरेट ही है. नेहा बर्थडे स्पेशल.
जंगी पार्टी है.
रामाणे सर, मी अजून खायची बाकी, तुम्ही स्टार्ट केलं.
बता ना आता. जिसने भी बिल पेड किया है उसको धन्यवाद है.
एक minute. Happy new year.
Happy new year.
आणि हे आहे न्यू इयरचं गिफ्ट जे आम्हाला ऑफिसकडून मिळालेलं आहे. हुडी मिळाली होती आम्हाला सगळ्यांना. बॉईजला थोडी वेगळ्या कलरची आणि आम्हाला थोड्या वेगळ्या कलरची. खूप छान होती. आम्ही सगळ्यांनी ती ट्राय केली पुढे.
जिप क्यों बंद किया है सब?
धीरे धीरे मैडम, धीरे, थोड़ा स्लो, वॉल्यूम नहीं, हाथ धीरे. अच्छा, वो तो ऐसे भी एडिट ही होता है.
उसमें भी आ गया,
हाँ, वो एडिट कर दूँ.
फिर उसमें भी आया.
अरे बड़ा लग रहा है.
लोगो लोगो लोगो.
थोड़ा बड़ा ही लग रहा है.
चलो हो गया.
नहीं, फोटो भी निकालना है. अभी हम सब लेडीज फोटो निकालेंगे भाई.
नहीं, गर्ल्स बोल रहे हैं, लेडीज क्या होता है?
देखो दुखी हो गई वो बेचारी. अभी हम सब गर्ल्स फोटो निकालेंगे.
नहीं ये बराबर है.
अच्छा लग रहा है ना? चलो
तर मग आम्ही नेहाचा बर्थडे, थर्टी फर्स्ट आणि न्यू इयर असं अशा पद्धतीने सेलिब्रेट केला. कालसुद्धा लंच केला, आजसुद्धा, त्यामुळे मी जास्त लंचच्या क्लिप ॲड केल्या नाहीत. उडी घातल्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान छान फोटोज काढले. हे आमच्या डिपार्टमेंटमध्ये काढले आणि तिथे थोडी स्पेस कमी असल्यामुळे आम्ही बाहेर डिपार्टमेंटच्या बाहेर जाऊन पण काही फोटो शूट केले. तर असा सेलिब्रेट केला होता मी ऑफिसमध्ये न्यू इयर. तुम्ही सगळ्यांनी तुमचा न्यू इयर कसा सेलिब्रेट केला आणि तुमच्या न्यू इयरच्या काय काय अजून गोल्स आहेत हे सगळं तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. न्यू इयर्सच्या गोलवरती मी अजून काही व्हिडिओ बनवलेला नाहीये. मी काही गोष्टी माझ्या रुटीनमध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करते. त्या सक्सेसफुली ॲड केल्यानंतर मी दोन तीन दिवसात त्याच्यावरती व्हिडिओ नक्की घेऊन येईन. आणि यानंतर मी निघाले घरी. वर्षाचा पहिला दिवस मी असा खूप छान पद्धतीने हॅपी हॅपी सेलिब्रेट केला. तुमचं सगळ्यांचं पण हे वर्ष खूप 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 आनंदाचं जावो. त्यानंतर मी निघाले घरी.
कुठे आहेत? त्यांना जायचं होतं ए टी एम मध्ये. किती अंधार झालाय.
Hello, welcome back. आतापर्यंत तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलं की काय काय सेलिब्रेशन झालं, मला काय काय गिफ्ट्स मिळाले, आम्ही काय कसं सेलिब्रेट केलं ऑफिसमध्ये. घरी आम्ही काल नॉर्मल जेवण केलं होतं. असं घरी काही आम्ही वेगळं सेलिब्रेट केलं नाही, कारण मम्मीकडे गेले होते तर ऑलरेडी खूप जास्त बाहेरचं खाणं आणि सगळं झालंच होतं, त्यामुळे सगळं काही घरीच नॉर्मल केलं. आणि जे गिफ्ट्स भेटले ते पण मी तुमच्याबरोबर शेअर केलेत.
आजचा दिवस असा होता, खूप छान सेलिब्रेट केला. कामाचं प्रेशर जास्तच आहे सध्या, पण तरीही कामामधून पण अशा जेव्हा स्पेशल गोष्टी असतात तेव्हा सेलिब्रेट केलं पाहिजे. I hope तुम्ही सगळ्यांनी खूप छान हॅपी न्यू इयर सेलिब्रेट केलं असेल आणि माझ्याकडून पण तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy new year. तुम्ही सगळे आपले आपले नवीन गोल्स बनवा आणि ते नवीन गोल्स ह्या वर्षात नक्की अचीव्ह करा. त्याचसोबत मी आजचा हा व्हिडिओ ह्याच्यासाठी आत्ता घरी पोहोचल्यानंतर रेकॉर्ड करायला घेतला, कारण मी जे काही काल आणि आज दोन दिवसामध्ये शूट केले त्याचा एकत्र बनवून मी आता व्हिडिओ पोस्ट करणार आहे. खूप लेट झालाय, आता एडिट करून पोस्ट करेपर्यंत नऊ वाजतीलच. सगळ्या वर्कलोडच्या प्रेशरमधून, ह्या सगळ्या सेलिब्रेशनमधून खूप जास्त बाहेरचं खाल्ल्यामुळे थोडं तब्येत पण थोडी थोडी इफेक्ट होतीये, पण ह्या सगळ्यातून पण वेळ काढून मी व्हिडिओ बनवतीये, ते एडिट करतेय, पोस्ट करतेय. रात्री नऊ वाजतायत, कारण दिवसभर तेवढं जास्त वायफाय नसतं माझ्याकडे. घरी आल्यावर वायफायमध्ये पटकन व्हिडिओ पोस्ट होतो, म्हणून मी घरी आल्यावरच व्हिडिओ पोस्ट करते. सो माझी सगळी मेहनत नोटीस करून प्लीज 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 सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतेय. तुम्हाला कालपासून आजपर्यंत जे काही मी शूट केले त्यामध्ये काहीही आवडलं असेल, सेलिब्रेशन किंवा जे काही मी पोस्ट करते ते, तर नक्की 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 सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि पुन्हा एकदा सगळ्यांना हॅपी न्यू इयर आणि भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.